नमस्कार. आज 14 जून जागतिक रक्तदाता दिन. यानिमित्त TV नेक्स्टच्या वतीने मी राजेंद्र मुकोटे हा आम्ही ग्राउंड रिपोर्ट किंवा आम्ही सर्व रक्तदाते ब्लड बँकाशी संपर्क साधत आहोत. आता तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे. काय मातेची आसू आपण रोखू शकत नाही, मात्र तिच्या रोखू शकतो तिच्या बाळाचे प्राण, आणि त्यासाठी करा रक्तदान असं आव्हान केलेलं आहे आणि हे आव्हान सगळीकडे चालूच आहे. एक रक्तदान केल्यामुळं पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी, प्लेटलेट, अशा प्लाझ्मा अशा 3 ते 4 लोकांचं आपण जीव वाचवू शकतो. आणि वर्षातून किमान 2 वेळा जरी आपण रक्तदान केलं तरी रक्तदानचा तुटवडा जो आहे तो भासणार नाही आणि गरजू पेशंटना ते रक्तदान मिळत जाईल. कोल्हापुराच्या विविध ब्लड बँक आहेत त्याच्याशी आणि तिथल्या रक्तदात्यांशी आपण हा संवाद खास TV नेक्स्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. सर, आज जागतिक रक्तदान दिन आहे आणि आपले अद्ययावत आपलं ब्लड बँकमध्ये तर काय काय उपक्रम आहेत त्याच्यात?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण 14 जूनला आता जागतिक रक्तदाता दिन साजरा करतो. दरवर्षी आपण ह्या दिवशी जनजागृती करून जे जास्तीत जास्त डोनेशनला प्रोत्साहित व्हावे, त्यामुळं आपण त्यासाठी प्रयत्न करतो. आमची ब्लड बँक जो गेले 14-12 वर्ष ह्या कोल्हापुरात कार्यरत आहे. आपल्याकडे सर्व अद्ययावत सोयीसुविधा आहेत. ह्या जागतिक रक्तदाता दिनानिमित्त मी असे सांगू इच्छितो की प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी 1-2 वेळा जरी रक्तदान केलं, आपण आयडियली 3 वेळा करू शकतो, 3 ते 4 वेळा करू शकतो. कमीत कमी 2 वेळा केलं तरी रक्ताचा जो पुरवठा आहे तो सुरळीत राहील आणि त्यासाठी सर्व रक्तदात्यांनी ह्या कार्यक्रमात पुढे येऊन रक्तदान करावे ही मी त्यांना विनंती करतो.
आपल्या अर्पण ब्लड बँकतर्फे रक्तदाता केलेल्यांना थॅलेसेमिया रोगांना सुद्धा आपण रक्त पुरवता, तर कसं आहे?
आपण थॅलेसिमिया जे रुग्ण आहेत त्यांना प्रत्येक महिन्याला रक्ताची गरज असते. शासनाच्या नियमानुसार आपण त्या थॅलेसिमिया रुग्णांना फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे कुठलीही किंमत त्यांच्याकडनं आकारली जात नाही, त्यांना पूर्णतः मोफत रक्त पुरवठा केला जातो.
माझ्या मिस्टरांचं 4 पॉईंट रक्त कमी झालेलं आहे, 4 पॉईंट आहे, त्यामुळे मी इथं ब्लड घ्यायला आलेले आहे आणि इथं चांगली सर्व्हिस आहे, आम्हाला चांगलं प्रोव्हाइड करून दिलेले आहे.
मी प्रत्येक वर्षी रक्तदान करतोच आणि सर्वांनी रक्तदान करावं आणि सामाजिक बांधिलकी जपावी.
मी आता ह्या ब्लड बँकमध्ये सुपरवायझर या पदावर आहे आणि दरवर्षी ही नवीनच ब्लड बँक आहे, 2 वर्ष झालेली आहेत आता ह्या ब्लड बँकेला. पण मी तरीही 10 वर्षापासून ह्या चळवळीमध्ये किंवा ह्या ब्लड बँकमध्ये मी काम करते आहे आणि मला असा अनुभव आला की काही लोकांना आणखी अवेअरनेस हवा आहे आपल्या या रक्तदाते तयार होण्यासाठी आणि एक रक्तदाता हे 3 लोकांचे जीवन वाचवू शकतो. त्यामुळे म्हणूनच हा आपला रक्तदान दिवस 14 जून म्हणून साजरा केला जातो. जागतिक रक्तदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांनी जे योगदान दिलेलं असतं ह्या कार्यामध्ये, ज्यांना अवेअरनेस आहे ह्याविषयी, पेशंटविषयी एक आपुलकी आहे, अशांसाठी आपण त्यांचे आभार मानण्याचा हा दिवस असतो. म्हणून आपण 14 जून हा रक्तदाता जागतिक रक्तदाता म्हणून साजरा करतो. आणि एक ह्या वर्षीची एक थीम आहे, give blood give hope and together we save life.
Kumar Kamble या ठिकाणी स्वयंस्फूर्तीपणे रक्तदान करायला आलेले आहेत. तुमचा ग्रुप कुठला आहे आणि किती वेळ रक्तदान घेतलं आहे?
माझा रक्तग्रुप बी पॉझिटिव्ह आहे. ते वर्षातून 2 वेळा मी अर्पण ब्लड बँकेला मी रक्तदान करतो आहे.
हां,
मी
कुठं राहिला तुम्ही?
सिद्धनेर्ली, कागल तालुका.
काय करता व्यवसाय?
व्यवसाय मी ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर, ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे.
आज 14 जून जागतिक रक्तदाता दिन या निमित्तानं आज CPRमध्ये छोटेखानी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आयोजक आणि वैयक्तिक रक्तदाते या ठिकाणी समावेश झाले होते. ज्या लोकांनी वर्षभर रक्तदान केले अशा लोकांचा सन्मान या ठिकाणी माननीय वैद्यकीय अधीक्षक राजेंद्र मदने सर तसेच आमच्या विभागातील साहेबनवार मॅडम आणि मिरगुंडे सर यांच्या उपस्थित करण्यात आला. आणि दरवर्षी या ठिकाणी CPRमध्ये जवळपास 10 ते 12 हजारच्या आसपास रक्तसंकलन होतं.
CPR हे ऑथेंटिक आहे. CPRमधलं जे कार्ड मिळेल डोनर ते कुठल्याही सिव्हिल कुठल्याही जिल्ह्यातल्या शासकीय रुग्णालयात चालतं आणि एकंदरीत कसं कामकाज सगळं आपलं आहे?
हां, CPRमध्ये आता बहुतांश हा थोरला दवाखाना म्हणून परिचित असल्यामुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य लोक या ठिकाणी उपचारासाठी येत असतात आणि अशा वेळेस CPRमध्ये एखाद्या व्यक्तीनं ब्लड डोनेट केलं तर त्याचा उपयोग त्याच्या नातेवाईक किंवा त्याच्या संबंधित जे कोण असेल त्याला त्या कार्डच्या अनुषंगानं परत दुसरी बॅग मोफत अगदी दिली जाते.
CPRच्या ह्या रक्तदान पिढीमध्ये लोखंडे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. जागतिक रक्तदान दिनच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि ज्यांना कोणाला ब्लड ऑर्गनाईज करायचं आहे त्यासाठी काय करायचं आणि कशी आपली प्रोसेस आहे?
CPRमध्ये जे काय ब्लड डोनेशन होतं किंवा आम्ही जे कॅम्प आयोजित केलं जाते ते सर्व SBTCच्या नियमानुसार आणि रक्त देणं आणि घेणे दोन्ही सुरक्षित बाबी आहेत. त्या बाबतीत कोणी पूर्वग्रह मनामध्ये ठेवू नये आणि उत्स्फूर्तपणे ह्या जागतिक लेवलच्या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी, तरुण मंडळी असेल किंवा तरुण लोक असेल यांनी CPRमध्ये येऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन रक्तदान करावे किंवा शिबिर आयोजित करावे. अधिक माहितीसाठी त्यांनी CPRमधील रक्तकेंद्राशी संपर्क साधावा.
एक रक्त दिल्यामुळं तिघा जणांचे 5 होते. आता ॲडव्हान्समध्ये प्लेटलेट पण आहे, म्हणजे किती फायदा होतो एका रक्तदात्याचा?
एक रक्तदात्यानं जर रक्तदान केलं तर किमान 3 व्यक्तीला त्याचा फायदा होतो आणि यामुळं तो व्यक्ती स्वतःहून रक्तदान केल्या कारणाने 3 लोकांचा जीव वाचवू शकतो.
रुपाली महादेव केसरकर. आज जागतिक रक्तदाता दिनानिमित्त मी सांगू इच्छिते की आज ऐच्छिक रक्तदात्यांनी प्लेटलेट डोनरनी रक्तदान करावे, कारण रक्त हे कृत्रिमरित्या बनवता येत नाही. त्यामुळे सामाजिक बांधिलकीतून सर्वांनी पुढे येऊन रक्तदान करावे.
एक 8 ते 10 शाखा आहेत आणि आम्ही सोयीनियुक्त प्रत्येक थॅलेसेमिया पेशंटला बॅग्स फ्री देतो आणि ही सेवा अशीच कार्यरत चालू ठेवत आहोत.
ब्लड आपण पुन्हा पेशंट डोनरला दिलं जातं. फक्त प्लेटलेटच यामध्ये सेपरेट करतो.
म्हणजे 15 दिवसांनी प्लेटलेट परत प्लेटलेट डोनेट करू शकतो.
हां, कोणताही डोनर 15 दिवसाच्या आत पुन्हा प्लेटलेट डोनेशन करू शकतो.
सध्या तरी माझं आता 16वं रक्तदान आहे. यापूर्वी मी 2014पासून मी रक्तदान करतो आहे. त्यामध्ये बरोबर त्यावेळी आम्हाला सूचना केल्या होत्या की 3 महिन्यानंतरच रक्तदान करावे. ब्लड डोनेशन आज केल्यावर आजपासून 24 तासामध्ये आपला ब्लडचा स्टॉक हा बरोबर मेंटेन होतो आपल्या बॉडीमध्ये. त्यानंतर ते दुसऱ्याला देण्यायोग्य होण्यासाठी 90 दिवसाचा कालावधी लागतो, म्हणजे 3 महिने. तरी 3 महिन्यानंतर तुम्ही तुमची तब्येत व्यवस्थित व पूर्ण प्रिकॉशनसहित ब्लड डोनेशन करू शकता. आणि असा एक मेसेज आहे की ज्यांना सीमेवर जाणे शक्य नाही प्रत्येकाला, ते आपले रक्तदान करून प्रत्येकाचे येथील सामाजिक कार्य करू शकतात.
आपल्याकडे रँडम डोनर प्लेटलेट्स आणि सिंगल डोनर प्लेटलेट्स असे दोन प्रकारे आपण प्लेटलेट सेपरेट करू शकतो. रँडम डोनर प्लेटलेट ज्या आहेत त्या कॅम्प झाल्यानंतर आपण साधारण 12 ते 24 RDP separate करतो, ज्या डेंग्यूच्या पेशंटसाठी फार उपयुक्त असतात. आणि SDP म्हणून जे आहे सिंगल डोनर प्लेटलेट, जिथे पेशंटचा प्लेटलेट काउंट खूपच कमी झालेला असतो, तिथे तो एक बूस्टर डोस ठरतो आणि एक 15 दिवसानंतर तुम्ही SDP donate करू शकता. RDP मात्र आम्ही आफ्टर एव्हरी कॅम्प सेपरेट करतो, ज्याचा डेंग्यू पेशंटसाठी फार उपयोग होतो.
ज्यासाठी अद्ययावत अशी यंत्रणा CPRमध्ये करण्यात आहे.
आहे आपल्याकडे अफेरेसिस सेक्शन आहे, अफेरेसिस मशीन आहे, जिथे आपण SDP separate करू शकतो. आणि RDPसाठी सुद्धा आपल्याकडे कॉम्पोनंट म्हणजे उत्कृष्ट कॉम्पोनंट सेपरेशन मशीन्स आहेत.
दुसऱ्यांना रक्तदान करणे म्हणजे दुसऱ्याचा जीवदान देणे हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही 2 वेळा केलेला आहे आणि परत लागलं तर करणार आहे.
हो, 2 वेळा केलेलं आहे. परत लागलं तर मी करणार. CPRमध्ये मी एक वेळा केलेलं आहे मी रक्तदान.
प्रत्येक माणसाने कुठल्याही कामाची सुरुवात आपल्या घरापासून करावी. त्याप्रमाणे प्रत्येक स्त्रीने आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आयुष्यामध्ये एकदा तरी रक्तदान केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण रक्त दिल्यानंतर 24 तासात ते रक्त तयार होत असतं. बायका आपल्या आरोग्याबद्दल तेवढ्या म्हणाव्या तितक्या कॉशियस असत नाहीत, तर त्यांनी तो सावधानता पाळली पाहिजे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊन रक्तदान वर्षातून एकदा तरी किमान केलं पाहिजे.
तुम्ही एवढ्या वेळ रक्तदान केलेलं आहे तुमचा, आणि मनुग्राफसारख्या एका ठिकाणी तुम्ही आंतरराष्ट्रीय ह्युमॅनिटी ज्या सगळ्या डेलिगेट यायचं त्यांच्या महिलांसाठी किंवा सर्व हॉस्पिटॅलिटीचं काम बघितलेलं आहे आणि हे करत असताना मी रक्तदान तुम्ही करून सर्व तिथल्या कामगारांनी प्रोत्साहित केलं होतं, तर हा सगळा अनुभव आपला कसा आहे?
तो अनुभव खूप वेगळा आणि मस्त मजेशीर होता. तो क्षण म्हणजे ते दिवस म्हणजे माझे गोल्डन टाईम होतं. आणखीन तिथे मी रक्त देत असताना ज्यावेळेला आमच्याकडे ब्लड कॅम्प व्हायचा त्यावेळेला पहिली रक्त द्यायला मी असायची आणि नंतर आमचे कामगार रक्त द्यायचे. कामगारांना उत्स्फूर्तपणे आम्ही तयारी करत होतो. तसं परवाच मला आठवते की शिवाजी पुतळ्यामध्ये सुद्धा एक ब्लड कॅम्प होता ब्लड डोनेशनचा. तर तिथेसुद्धा आम्ही रस्त्यावरच्या बायकांना जाता जाता हाक मारला आणि रक्तदान करा म्हटलं आणि त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे बायकांनी 4 ते 5 बायका येऊन तिथे रक्तदान करून गेलेले आहेत.
महिलांनी आपल्या आरोग्याचा पूरक भाग म्हणून किमान वर्षातून एकदा रक्तदान करावं, नियमित आपली तपासणी करून घ्यावी असं आव्हान केलेलं आहे. आणि 65 वेळा रक्तदान केल्यामुळं त्यांचा हा अधिकार आहे. TV next परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. जागतिक रक्तदाता दिनानिमित्त हा कोल्हापुरातील 4 महत्त्वाच्या ब्लड बँका आणि रक्तदाते आजच्या उत्स्फूर्तपणे रक्तदाते केल्या सर्वांचा आम्ही आढावा घेतलेला आहे. आज 140 वेळा 141 वेळा रक्तदान केले. रक्तदात्याचाही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सत्कार करण्यात आलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी रक्तदान करून आपलं हे कर्तव्य बजावलेलं आहे. प्रत्येकजण जवान मिलिटरीत भरती होऊन लष्कराची सेवा करून देशसेवा करू शकत नाही, मात्र रक्तदान करून तो सामाजिक बांधिलकी जपतो आणि एक रक्तदान हे तिघा जणांना जीवनदान देणारं असतं. त्यामुळं आपल्या वाढदिवसाच्या दिवशी किमान वर्षातून एकदा किमान दोनदा रक्तदान करावा आणि युवकांनी ह्या सर्व रक्तदानच्या या मोहिमेमध्ये आपलं योगदान द्यावं असं पुन्हा एकदा आवाहन आमच्या सहकारी मधुरा पाटील यांच्यासमवेत मी राजेंद्र मुखोते TV नेक्स्टच्या माध्यमातून आपणा सर्वांना करत आहे. पुन्हा एकदा सर्वांना राष्ट्रीय नव्हे तर जागतिक रक्तदान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.